रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गणेशाचे धडाकेबाज आणि मन प्रसन्न करणारे असे गीत घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आमच्या गणपती मानाचा, घरी आला रे आमच्या गणपती मानाचा, घरी आला रे आमच्या गणपती मानाचा. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात, काढली रांगोळी साऱ्या घरी सडा टाकून दारात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. हे अकरा दिवस मन राहते प्रसन्न, हे अकरा दिवस मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात, दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात.
आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत.
आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात.
ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत.